रामकृष्ण हरी माऊली, परत एकदा तुमचं संतांचे पाईक या चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. आणि आपण आज या ठिकाणी बघणार आहोत जगद्गुरू संत तुकोबारायांच्या गाथ्यातील एक अतिशय गोड अभंग, ज्या अभंगाचं नाव आहे पाषाण देव पाषाण पायरी पूजा एकावरी पाय ठेवी. अतिशय गोड अभंग आहे, ज्या अभंगामध्ये तुकोबाराय आपल्याला म्हणताय की कुठल्याही गोष्टीचं खरं मूल्य आणि पावित्र्य हे तिच्या भौतिक स्वरूपामध्ये नसतं, तर त्या गोष्टीला बघणाऱ्या व्यक्तीच्या अंतकरणामध्ये, त्याच्या भावामध्ये असतं. त्याची निष्ठा त्या गोष्टीवरती किती आहे, त्याचं प्रेम आणि त्याची श्रद्धा किती आहे, त्याच्यावरती त्या गोष्टीचं पावित्र्य किंवा मूल्य ठरलं जातं, असं या अभंगामधून आपल्याला तुकोबाराय सांगताय. अतिशय गोड अभंग आहे. वेगवेगळ्या उदाहरणामध्ये तुकोबारायांनी या अभंगाचं विश्लेषण केलेलं आहे. आपण तो अभंग आजच्या जीवनामध्ये कशा प्रकारे आपला आदर्श ठरू शकतो हे आज या ठिकाणी बघणार आहोत. बघा, पहिले आपण अभंग बघूया आणि त्यानंतर बघूया या अभंगाचा भावार्थ. तुकोबाराय म्हणताय, पाषाण देव पाषाण पायरी पूजा एकावरी पाय ठेवी. सार तो भाव सार तो भाव अनुभवी देवतेची झाले. उदका भिन्न पालट काईन गंगा गोड येरा चवी काय नाही. तुका म्हणे हे भाविकांचे वर्म एरी धर्माधर्म विचारावे. काय गोड वर्णन आहे तुकोबारायांचं. तुकोबाराय इथे म्हणताय, बाबांनो, ज्या दगडापासून भगवंताची मूर्ती बनते, पाषाण देव पाषाण पायरी पूजा एकावरी पाय ठेवी. ते म्हणताय, ज्या दगडाचा देव बनलेला आहे त्याच दगडाची मंदिराची पायरी बनलेली आहे. परंतु भगवंताची रोज पूजा केली जाते, त्याला फुलं वाहिले जातात, त्याच्या चरणी अनेक जण श्रीमंत असला तरीही नतमस्तक होतो, गरीब असला तरीही नतमस्तक होतो. आणि त्याचं जे पावित्र्य आहे ते पावित्र्य वेगवेगळ्या पद्धतीने राखलं जातं. मंदिरामध्ये स्वच्छता ठेवली जाते, भगवंताला वेगवेगळ्या प्रकारचे दुर्वा फुलं चढवले जातात, त्याला वेगवेगळ्या प्रकारचे कपडे घातले जातात, असंख्य प्रकारच्या पूजा भगवंताच्या होतात. कारण ती मूर्ती ती मूर्ती भगवंताची आहे, कारण लोकांच्या मनामध्ये त्या दगडाच्या बनलेल्या मूर्तीबद्दल खूप आदर आहे आणि त्या मूर्तीबद्दल त्यांच्या मनामध्ये उत्कट असा भाव आहे, प्रेम आहे आणि त्यांची श्रद्धा आहे. त्यामुळे तिचं मूल्य हे वेगळं आहे. आणि ज्या पाषाणापासून त्या देवाची मूर्ती बनलेली आहे त्याच पाषाणापासून त्या मंदिराची पायरी बनलेली आहे. परंतु त्या पायरीवरती येणारा प्रत्येक जण पाय ठेवून पुढे जातोय. तुकोबाराय म्हणताय, अहो इथे त्या गोष्टीचा काहीच दोष नाहीये, गोष्टी त्याच आहेत. अहो दगड तोच आहे, त्याचेच दोन भाग केलेत, एकाला भगवंताची मूर्ती बनवलंय आणि एकाला पायरी बनवलंय. फक्त बघणाऱ्याच्या अंतकरणामध्ये त्या मूर्तीबद्दल वेगळा भाव आहे आणि त्याचं अंतकरण त्या मूर्तीकडे श्रद्धेने भावाने बघतंय, म्हणून तिचं मूल्य वेगळं आहे, तिचं महत्त्व वेगळं आहे. आणि पायरीवरती लोकांची कुठल्याही प्रकारची श्रद्धा नाहीये, तिच्याकडे बघण्याचा भाव वेगळा आहे, म्हणून त्याचं मूल्य वेगळे असे या ठिकाणी तुकोबाराय आपल्याला सांगतायत. तुकोबाराय म्हणताय वस्तूमध्ये फरक नाहीये, परंतु पाहणाऱ्याच्या दृष्टिकोनात, पाहणाऱ्याच्या भावनेमध्ये फरक आहे. म्हणून या गोष्टींची किंमत, या गोष्टींचं जे मूल्यांकन आहे ते वेगवेगळं आहे असं आपल्याला या ठिकाणी तुकोबाराय म्हणताय. पुढे तुकोबाराय म्हणताय, सार तो भाव सार तो भाव अनुभवी देव तेची झाले. बघा किती गोड वर्णन तुकोबारायांनी केलेलं आहे. तुकोबाराय म्हणताय खरी गोष्ट आहे ती फक्त भावनेची आहे आणि भावनेमध्ये जे काही आहे त्यांनी त्या प्रकारचा अनुभव घेतलेला आहे आणि त्यांना देव त्या अनुभवातून प्राप्त झालेला आहे. कोणी एखाद्या दगडाच्या मूर्तीला देव मानेल, कोणी गायीला देव मानेल, कोणी आईला देव मानेल, कोणी एखाद्या वृक्षाला देव मानेल, कोणी वेगवेगळ्या गोष्टींना देव मानेल. ज्याचा जैसा भाव तैसा त्याने देव पाहिला असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि तेच तुकोबाराय आपल्याला म्हणताय, सार तो भाव सार तो भाव अनुभवी देव तेची झाले. तुकोबाराय म्हणताय भक्तीमध्ये देवाप्रती सर्वात महत्वाचं जे तत्व आहे ते म्हणजे शुद्ध भावना आहे.
शुद्ध भाव आहे आणि त्या भगवंताप्रती असलेली निष्ठा आहे. ज्याचा भाव शुद्ध आहे त्यांना निर्जीव वस्तूमध्येही देव दिसतो आणि त्याचं वास्तव्य त्या ठिकाणी बघायला मिळतं. म्हणून तर आपण त्या दगडाच्या मूर्तीलाही एवढं महत्त्व देतो, त्याच्यामध्ये देव बघतो आणि त्याची पूजा करतो. म्हणून आपल्याला त्या मूर्तीमधून देवमय अनुभव येतात असं आपल्याला या ठिकाणी तुकोबाराय म्हणताय. केवळ कर्मकांडापेक्षा त्या भगवंताप्रती असणारं हृदयस्थान आणि भाव अतिशय महत्त्वाचा आहे, हेच आपल्याला या ठिकाणी तुकोबाराय सांगताय. पुढे तुकोबाराय म्हणताय, उदका भिन्न पालट काईन, गंगा गोड येरा चवी काय नाही. बघा तुकोबाराय काय म्हणताय. अहो तुकोबाराय म्हणताय, तुम्ही एखाद्या विहिरीमधून पाणी आणलं आणि तुम्ही ते पाणी पिलात, तेही तुम्हाला गोडच लागतंय. आणि तुम्ही एखाद्या गंगेमधून पाणी आणलं आणि ते पिलात, तेही तुम्हाला गोडच लागतंय. ते म्हणताय त्या पाण्यामध्ये काहीच बदल नाहीये. गंगेचं पाणी काही वेगळं आहे आणि दुसरीकडे मिळणारं पाणी काही वेगळं आहे, हे याच्यामध्ये बिलकुल काही असं म्हणजे वेगळे पण नाहीये असं या ठिकाणी आपल्याला तुकोबाराय म्हणताय. परंतु तुकोबाराय म्हणताय हे त्या चवीमध्ये नाही तर लोकांच्या मनामध्ये त्या पाण्याविषयी असणारा भाव, त्या पाण्याविषयी असणारी श्रद्धा ही त्या पाण्याचं मूल्यांकन ठरवते मायबाप. गंगेला एवढं महत्त्व काय आहे? कारण लोकांप्रती, त्या गंगेप्रती त्या लोकांची श्रद्धा, त्या लोकांची निष्ठा आहे, म्हणून त्या गंगेच्या पाण्याला एवढं महत्त्व आहे. पाणी तर कुठेही सारखंच आहे, फक्त आपला जो बघण्याचा दृष्टिकोन आहे, आपला जो तो भाव आहे, तो भाव वेगवेगळा आहे असे या ठिकाणी तुकोबाराय आपल्याला म्हणताय. पुढे तुकोबाराय म्हणताय, तुका म्हणे हे भाविकांचे वर्म, एरी धर्माधर्म विचारावे. ते म्हणताय, खरं पाहायला गेलं ज्यांच्याजवळ शुद्ध भाव आणि श्रद्धा आहे त्यालाच देवाच्या प्राप्तीचं रहस्य कळतं. त्याला ते तत्वज्ञान, वादविवाद किंवा कर्मकांडाच्या कठोर नियमांची गरज नसते. ज्याला जो भाव आहे, ज्याप्रमाणे तो भाव, ती श्रद्धा त्या विश्वासाने त्या गोष्टींकडे बघेल, त्याच्यामधून त्याला देव समजेल किंवा त्याला देवाच्या प्राप्तीचं रहस्य समजेल, असं आपल्याला या ठिकाणी तुकोबाराय म्हणताय. तुकोबाराय म्हणताय, ज्यांना भावच कळत नाही त्यांनी कितीही शास्त्रांचे नियम पाळले, कर्मकांड केले, धर्माधर्माचे तर्क वितर्क काहीही केलं तरी ते फक्त त्याच्यामध्ये अडकून राहतात. त्यांना भगवंताच्या प्राप्तीचं रहस्य कधीच कळत नाही, असं आपल्याला या ठिकाणी तुकोबाराय म्हणताय. तुकोबारायांनी या अभंगातून महत्वाचा संदेश काय दिलेला आहे? तुकोबाराय म्हणताय, देव कुठं आहे हे महत्वाचं नाहीये, आपण त्याला कुठल्या भावनेने पाहतोय हे अतिशय महत्वाचं आहे. बघा, आपण भुकेलेल्याला अन्न देत नाहीत, परंतु दगडाच्या मूर्तीसाठी नैवेद्य बनवून देतो. आपण एखाद्या अनवाणी चाललेल्या माणसाला गाडीवरती बसवून नेत नाहीत, परंतु 10-10 किलोमीटर त्याच गाडीवरती बसून त्या भगवंताच्या मूर्तीपुढे दर्शनासाठी जातो. इथे तुकोबाराय म्हणताय, म्हणजे ज्याप्रमाणे ज्याला ज्या पद्धतीने त्या भगवंताकडे बघता आलं त्याने त्या पद्धतीने त्याच्यावरती श्रद्धा ठेवून त्याची पूजा, त्याच्या प्राप्तीचं रहस्य शोधण्यामध्ये त्याचं जीवन व्यतीत केलेलं आहे. तुकोबाराय म्हणताय, तुम्ही जेथे देव मानाल तिथे तुम्हाला देव भेटेल. तो देव तुमच्या श्रद्धेवरती आहे, तुम्ही त्याच्याकडे कशा पद्धतीने बघतायत त्याच्यावरती अवलंबून आहे. बघा, तुम्हाला एक उदाहरण सांगतो. ज्याप्रमाणे एकनाथ महाराजांनी आपल्याला सांगितले, जे जे दृष्टी दिसे ते ते हरिरूप, पूजा ध्यान जप त्यासे नाही. म्हणजे तुम्हाला असं काही नाही आहे की एका वैयक्तिक ठिकाणी, एका विशिष्ट ठिकाणी देव आहे, बाकीच्या ठिकाणी देव नाहीये. तुकोबाराय म्हटले, तुम्ही जिथे बसाल, जिथे मानाल तिथे देव आहे. आणि प्रत्येकाच्या मानण्यामध्ये, प्रत्येकाच्या श्रद्धेमध्ये, प्रत्येकाच्या भावामध्ये फरक आहे. म्हणून काही लोक वेगळ्या देवाला मानतात तर काही लोक दुसऱ्या देवाला मानतात. कोणी महादेवाला मानत असेल, कोणी प्रभू रामचंद्रांना मानत असेल, पण तुकोबाराय आपल्याला इथे काय म्हणताय, ज्याप्रमाणे ज्याची भक्ती आहे त्याप्रमाणे तो त्या देवाला पूजन करत असतो, त्याची पूजा करत असतो आणि त्याच्या प्राप्तीचं रहस्य शोधण्याचा प्रयत्न करत असतो. या अभंगातून आपल्याला एकच गोष्ट समजते, की आपला दृष्टिकोन कसा आहे ह्याला खूप महत्त्व आहे. आपण ज्या दृष्टिकोनातून एखाद्या गोष्टीकडे बघतो त्याच दृष्टिकोनातून आपल्या नजरेमध्ये, आपल्या मनामध्ये त्या गोष्टीचं मूल्यांकन ठरलं जातं. म्हणजे बघा, पाषाण देव पाषाण पायरी पूजा एकावरी पाय ठेवी. म्हणजे गोष्ट तीच आहे, परंतु तिच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे, म्हणून तिचं मूल्यांकन वेगळं आहे. ज्याप्रमाणे एखाद्या झेंडूच्या झाडाला अनेक फुले यावीत आणि काही फुलं भगवंताच्या मूर्तीवरती अर्पण करायला नेली जावीत, तर काही फुले एखाद्या सरणावरती मेलेल्या माणसाच्या, त्या मेलेल्या माणसाच्या प्रती वाहण्यासाठी नेलेली असावीत. बघा, झाड एकच आहे, परंतु त्याच्यामधून त्याचा भाव वेगळा आहे. जी फुलं भगवंताला वाहिलीत त्याचं महत्त्व वेगळं आहे आणि जी फुलं त्या मेलेल्या माणसाच्या सरणावरती वाहिलीत त्याचं महत्त्व वेगळं आहे. इथे तेच आपल्याला तुकोबाराय समजून सांगतायत. तुकोबाराय म्हणतात, तुम्ही ज्या पद्धतीने एखाद्या गोष्टीचा विचार कराल, त्याच्यावरती श्रद्धा ठेवाल, त्या पद्धतीने ती तुम्हाला दिसेल, त्या पद्धतीने तुम्हाला तिचा भाव त्या त्या गोष्टीमधून दिसेल आपल्याला. हे या ठिकाणी तुकोबाराय सांगतात. बघा, ज्या पद्धतीने या अभंगाचा अर्थ मला मांडता आला त्या पद्धतीने मी मांडलेला आहे. बोलताना जर माझ्याकडून एखादा शब्द चुकला असेल तर मला क्षमा करा. मी तुमच्या सर्वांच्या चरणी डोकं टेकून माफी मागतो. परंतु जर व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जाताना तुम्हा सर्व श्रोत्यांच्या चरणी साष्टांग दंडवत करतो. माझ्या तुकोबारायांच्या चरणी नतमस्तक होतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी माऊली.